धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, उमरगा आणि परंडा हे 4 मतदारसंघ येत असून जिल्ह्यात 14 लाख 6 हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. यामध्ये 7,38,628 पुरुष तर 6,65,345 महिला मतदार असून 1523 एकूण मतदान केंद्र आहेत, तर 7695 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत.
सर्व चारही मतदारसंघांमध्ये तुल्यबळ उमेदवार असून प्रत्येकाने स्वतःच्या बळाचा आणि कौशल्याचा वापर करून मतदानाची मागणी केली आहे. परंडा मतदारसंघामध्ये परांडा, भूम आणि वाशी तालुक्याचा समावेश असून मतदारसंघामध्ये 3,79,603 मतदार असून 1,74,761 पुरुष तर 1,54,836 महिला मतदार असून 85 वय असलेले 6,660 मतदार हक्क बजावणार आहेत. या मतदारसंघामध्ये 21 उमेदवार असून उमेदवारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या आहेत. कोणी किती विकास केला हे मतदार जाणून आहेत. वैशाली पाटील या निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. Shahaji Chede, MCN news, Vashi.